हाय मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे डाल वजडी. एकदम साधी सोपी पद्धत आणि कुकरमध्ये न शिजवता. हे बघा, मी खडे मसाले घेतलेले आहेत. 2 तेजपत्ता, 2 कांदे, थोडासा कढीपत्ता छान परतून घ्यायचा. कांदा छान असं लाल होईस तोपर्यंत परतून घ्यायचा. आपला कढीपत्ता घातल्यामुळे आपल्या असं लग्नाला चव येते ना, तशी छान टेस्ट येते. हळद घालून घेतली, लाल तिखट, आपला आगरी कोळी मसाला, मटन मसाला, वजडी छान स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची. छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. कोणत्या पण भाजीमध्ये थंड पाणी टाकायचं नाही, गरमच पाणी घालायचं. आता हे बघा, मी झाकण ठेवून वरती पाणी ठेवते. छान परतून घ्यायचा. डाळ घालून घेऊया. वजडीमध्ये थोडीशी डाळ घालायची, कारण खूप छान टेस्ट येते तिला. आता वरती पाणी घालूया, गरम करायला ठेवूया. छान आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता बघूया. हे बघा, तेल सुटले मस्त. छान परतून घ्यायचा.
परत एकदा पाणी ठेवायचं. जेवढं आपल्याला पाणी हवे तेवढंच ठेवायचं. आपली अर्धी वजडी शिजलेली आहे. मग आपण वाटण घालून घेऊया. याच्यात कांदा, खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तो वाटण आहे. खडा मीठ घेतलेला आहे मी. अजून आपण पाणी घालून घेऊया. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. आपण बघूया डाळ शिजले का. हे बघा, छान डाळ शिजलेली आहे. आपली वजडी तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता.